संघटना यांचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती निर्मलाताई विश्वासराव बारबोले आणि नगरसेवक पदाचे 21 प्रभागातील 42 मशाल चिन्हावर उभे असलेले सर्व उमेदवार, या सभेचे अध्यक्ष बार्शी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि 17वा पुट्टा गणेश मंडळाचे ट्रस्टी बाळासाहेब वाडके, या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे लाडके खासदार आदरणीय ओमदादा, तुम्हा सर्वांच्या कुटुंबाचा तारणहार आणि या बार्शी तालुकाच माझा प्रपंच आणि माझा संसार म्हणून काम करणारा नेता आदरणीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब, माजी नगराध्यक्ष विश्वास भाऊ बारबोले, माजी नगराध्यक्ष योगेशजी सोपल, माजी नगराध्यक्ष गणेश नाना जाधव, माजी नगराध्यक्ष दगडू नाना मांगडे, मराठा समाजाच्या 165 वर्षाच्या नगरपालिकेच्या इतिहासात पहिली मराठा महिला नगराध्यक्ष होण्याचा बहुमान मिळवणाऱ्या आमच्या भगिनी शेळवणेताई, तुम्हाला सर्वांचा खंबीर पाठीराखा आदरणीय सुधीर भाऊ सोपल आणि उपस्थित सर्व व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनीनो, दादा, याच ठिकाणी उद्धव साहेबांची सभा झाली होती, महाराष्ट्रात ती गाजली होती. आज बार्शी शहरातली सभा आहे, कुठलीही भाडोत्री माणसं इथं आलेली नाहीत. गर्दी आता तृप्ती हॉटेलपर्यंत आहे. ही परिवर्तनाची नांदी आहे. बार्शी तालुक्यात लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पेटलेली मशाल दिल्लीच्या संसदेत गेली, महाराष्ट्राच्या विधानसभेत गेली, आता बार्शीच्या नगरपालिकेत ती जाईल आणि भ्रष्टाचाराचा अंधार दूर करेल. हे अभिवचन देण्यासाठी ही जनता या ठिकाणी उपस्थित आहे. सोपल साहेबांना या ठिकाणी व्यासपीठावरून बोलत असताना, सांगत असताना आनंदाची बातमी सांगतो. भगवंताची कृपा साहेब आपल्यावर आहे. आजच आपली जाहीर सभा पहिली या ठिकाणी होतीये आणि आजच विधिमंडळात तुम्ही पांडुरंगाच्या एकादशी नंतर द्वादशीला शासकीय महापूजा व्हावी म्हणून जी भूमिका विधिमंडळात घेतली त्याचा परिपाक म्हणून धर्मादाय आयुक्त कार्यालयातली माणसं आज भगवंत देवस्थानमध्ये आली होती आणि भगवंताची सगळी माहिती गोळा करून, पौराणिक ऐतिहासिक माहिती गोळा करून भगवंत देवस्थानची पूजा शासकीय झाली पाहिजे हा तुमचा आग्रह पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू झाले. योगायोग आहे, आजच शासनाचे प्रतिनिधी भगवंत मंदिरात यावेत काय, आजच आपली महाविकास आघाडीची सभा इथं असावी काय, काही शुभ संकेत असतात.
आणि त्या शुभसंकेताचा त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना परिचय झालाय. विरोधकांच्या सभा, बैठका, मुलाखती दक्षिणमुखी कार्यालयातनं सुरू झाल्या आणि आपल्या पूर्वमुखी कार्यालयातनं सुरू झाल्या. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारात मी आगळगावमध्ये बोललो, लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं इथं बोललो. ज्या ज्या वेळेस दादा मी बोललो त्या त्यावेळेस आमच्यावर कारवाया झाल्या. लोकसभेला सोपल साहेबांनी आणि आम्ही तुमच्या प्रचाराची भूमिका घेतली. अँटी करप्शनची नोटीस सोपल साहेबाला आणि नागेश अक्कलकोटेला आली. सोपल साहेबांच्या प्रचारात सोपल साहेब काय करणार नाहीत हे मी भाषणातनं सांगितलं आणि त्या ठिकाणी अँटी करप्शनची धाड माझ्या घरावर टाकण्यात आली. माझ्या बायको सहित माझ्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. अरे किती अन्याय अत्याचार करणार आहात तुम्ही? का मी झुकत नाही, मी वाकत नाही, मी तुमच्या पुढं साष्टांग दंडवत घालत नाही म्हणून. पण मी आज तुम्हाला सांगतो, या जीवात जीवमान असेल तोपर्यंत झुकणार नाही, वाकणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. दिलीप सोपल हा एक विचार आहे आणि तो विचार या तालुक्यात जिवंत राहिला पाहिजे. तो विचार असा आहे, सगळ्या जाती धर्मांना पुढे घेऊन जाणार आहे, सगळ्या उद्योग व्यवसायांना मदत करणार आहे, लोकाभिमुख भूमिका मांडणार आहे, लोकांच्या खिशात हात घालणारा दिलीप सोपलांचा विचार नाही. तुम्ही लोकांच्या खिशात हात घालताय, लोकांच्या नरडीला हात घालताय. तुम्ही जे जे काय करताय त्याचा परिणाम म्हणून लोकसभेत तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं, विधानसभेत तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि नगरपालिकेत सुद्धा तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. आता सोपल साहेब गेल्या वर्षी आमदार झाले. वर्षभरात सोपल साहेबांनी काय केलं म्हणून खडे फोडणाऱ्या माणसांना मी सांगतो, सोपल साहेबांनी पहिलं काम केलं की या ठिकाणी शासनाच्या घरपट्टीवरील, पाणीपट्टीवरील 2% व्याजमाफीच्या संदर्भानं आवाज उठवला. तुम्ही 2016 साली हे व्याज माफ करू म्हणून सत्तेवर आले होते. 16 ते 21 तुमची सत्ता तुम्ही उपभोगली. त्यानंतर प्रशासकाचा कालावधी होता. मधल्या 2.5 वर्षाच्या काळात तुम्ही सरकारचे लाडके आमदार होता, तरी देखील तुम्ही काही करू शकले नाही. मात्र सोपल साहेबांनी काय केलं, पहिल्यांदा आमदार म्हणून विधिमंडळात गेल्याबरोबर 2% व्याजमाफीचा विषय सभागृहाच्या समोर निदर्शनास आणला आणि त्याचा परिणाम म्हणून 17 एप्रिल 2025 पासून जी काही थकबाकी आहे ती 50% माफीचा निर्णय झाला. या पुढच्या काळात अजून चांगला निकाल आपण घेऊयात. या पुढच्या काळात त्या व्याजमाफी दंडमाफीच्या संदर्भात आणखीन पुढे जाऊयात. साहेब, मला सांगायला दुःख वाटतं की लोकाभिमुख ही योजना आहे, लोकाभिमुख हा प्रयोग आहे. त्या शासनाच्या GR मध्ये असं म्हटलं होतं की ज्यांची ज्यांची थकबाकी आहे त्यांची त्यांची 50% दंड व्याज माफीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवावा. मात्र आपल्या नगरपालिकेनं काहीही केलं नाही. कुणाच्या सांगण्यावरून केलं नाही तुम्हाला माहित आहे का? तर हे केलं तर त्याचं श्रेय सोपल साहेबाला मिळेल आणि सोपल साहेबाला श्रेय मिळलं तर त्यांना नगरपालिका निवडणुकीत फायदा होईल, ही त्यांची भूमिका होती.
दिलीप सोपल ह्या माणसानं कधीही फायदा तोटा आणि राजकारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम केलं नाही. अव्याहतपणे हा माणूस स्वतःचा कुटुंब प्रपंच नसताना हा तालुकाच माझा प्रपंच म्हणून काम करतोय तो तुमच्या आमच्यासाठी. 77 वर्षाचा हा तरुण तुमच्या आमच्यासाठी पायाला भिंगरी लावून हिंडतोय, कारण तुमचं आमचं भवितव्य या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अधोरेखित होणार आहे. विधानसभेत तुम्ही परिवर्तन केलं, नगरपालिकेच्या निवडणुकीतलं ही परिवर्तनाची अशीच आपला यशोरथ चालू राहायला पाहिजे. त्यानंतर मार्केट कमिटीच्या निवडणुकीत देखील आपण परिवर्तन करतोय. मला सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे, ह्या गावातल्या माणसाला सुख लाभलं पाहिजे, ह्या गावातल्या माणसाला समाधान लाभलं पाहिजे, या गावातल्या माणसांच्या खिशात कोणाचा हात नाही गेला पाहिजे, याची काळजी सोपल साहेब घेतात. मधल्या काळात काय काय झालं काय काय नाही, जनता सगळी सुज्ञ आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह या ठिकाणी करत मी आपला वेळ घेणार नाही. परंतु एकच सांगतो, माय भगिनीला आलेली पाण्याची अडचण या विषयावर जर तुम्ही मला म्हणाला 2 मिनिटं बोला तर मी निश्चितपणाने सांगेल. 2006 साली आम्ही नगरपालिकेची सत्ता हातात घेतली. सोपल साहेब माझे आमदार होते आणि मी वय वर्ष 26, मला सुधीर भाऊंच्या आग्रहानं नगरसेवक पद मिळालं, गटनेता झालो. आम्ही अभ्यासपूर्ण मांडणी करून अजितदादांकडे गेलो. अजितदादांना ही योजना समजून सांगितली. मजीप्राकडे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे ही योजना होती. त्या ठिकाणी आरडा नाला ते रिधोरे 2.5 किलोमीटर काळ्या मातीतला ब्लॅक सॉइल मधला जो पार्ट होता तो बदलण्याचं काम, कंदरची पंपिंग मशिनरी, कुर्डवाडीची पंपिंग मशिनरी, बार्शीची पंपिंग मशिनरी बदलण्याचं काम केलं. त्याचा परिणाम म्हणून 2016 पर्यंत बार्शीकरांना मधल्या काळात सोपल साहेब तुम्हा आम्हा सर्वांच्या सुदैवानं पाणी पुरवठा मंत्री झाले. 60 कोटी रुपये सुजल निर्मलला मिळाले. त्या ठिकाणी लक्ष्मणराव ढोबळे मंत्री असताना 5.5 कोटी रुपये मिळाले. त्याचबरोबर आमदार कोट्यातनं HDP नावाची काळी पाईपलाईन विस्तारित भागात टाकण्याचं काम या शहरामध्ये वेगानं झालं. ओमदादा 2006ला आम्ही सत्ता ताब्यात घेतली त्यावेळेस 2.25 कोटी रुपये तूट होती पाणी पुरवठ्यात आणि 2016ला आम्ही सत्ता सोडली त्यावेळेस 76 लाख रुपये फायदा होता. हे सांगण्यामागचं कारण असं आहे, लोक नियमित टॅक्स भरत होते, लोक नियमित घरपट्टी पाणीपट्टी भरत होते, कारण रेग्युलर पाणी मिळत होतं. सोपल साहेबांनी याही पुढची तयारी केली होती. मलकापूर नावाची एक नगरपंचायत कराडच्या जवळ आहे, तिथं आम्हाला पाठवलं, 24/7 पाणी पुरवठा आहे, 24/7 ते बघून या म्हणले. आणि सोपल साहेबांचं स्वप्न आहे या बार्शी शहरातला एक प्रायोगिक तत्वावर एक वार्ड 24/7 करूयात की जेणेकरून पाण्याच्या बाबतीत परावलंबित्व राहणार नाही, पाण्याच्या बाबतीत लोकांना जी काही हेळसांड झाली आहे, जो काही त्रास झालाय तो त्रास यातून मुक्तता झाली पाहिजे, म्हणून करता साहेबांनी भूमिका घेतली आहे. बाकी खूप काही बोलण्यासारखं आहे. वचननामा तुमच्या हातात पडलाय, अंतर्मनीय आंतरदेशीय पत्र तुमच्या हातात पडलंय, त्यातनं सगळ्या गोष्टींचा उहापोह होतोय. मीही प्रभाग क्रमांक 6 ब मधून या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभा आहे. माझ्या समवेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार निर्मलाताई बारबोले यांचे आणि आमचे 21 प्रभागातील सर्व नगरसेवक, प्रत्येक मतदारांनी 3 मतं टाकायची आहेत, 2 मशीन असणार आहेत, मशाल चिन्ह दिसलं की मत टाकायचं, एवढं आपलं साधं गणित आहे.
आपल्या पार्टीत मला एक म्हणणारं कुणीही नाही. आपल्या पार्टीत मला एक द्या असं मागणारं कुणीही नाही. आपल्या पार्टीत पार्टीला 3 मतं द्या, मशालीला 3 मतं द्या असे मागणारे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आहेत. म्हणून करता पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की दिवस खूप थोडे आहेत, 3 ते 4 दिवस प्रचारासाठी राहिलेत. या ठिकाणी आपल्याला ही परिवर्तन घडवून आणायचं आहे आणि जे काही मोकाळलेली परिस्थिती आहे, जो काही त्या ठिकाणी हुकुमशाही, दडपशाही, दादागिरी हा प्रयोग थांबवायचा असेल, या तालुक्याला जर शांतता, सुव्यवस्था आणि त्या ठिकाणी मोकळा श्वास, मोकळा संवाद हवा असेल, मोकळा श्वास आपण घेतला, आता मोकळा संवाद करूयात. आणि हे जर पाहिजे असेल तर या नगरपालिका निवडणुकीमध्ये सोपल साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवा आणि मशाली समोरचं बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा, एवढंच आवाहन करतो आणि बसतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.